नमस्कार सेवक बांधवांनो, आज आपण चर्चा यासाठी करत आहोत कारण मला काल एक दादाचं मॅसेज आलं. नाव सांगत नाही पण आपले सेवक दादा आहेत, शायद त्यांचे तालुका मौदा आणि नागपूर जिल्हा कन्फर्म आहे. तर त्या दादाचा एक मॅसेज आला आणि त्या मॅसेजवर त्यांनी लिहिलं की दादा म्हणे जे उड्डाणपुलाचं नामकरण झालं, रिबीन कापून उद्घाटन झालं, त्यावर परमात्मा एक सेवक मानव धर्म आश्रम उड्डाणपूल नाव दिलं, नाव ठीक आहे म्हणे, पण त्या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजीची फोटो लावलेली आहे, तर हा योग्य आहे का? मी त्यांना काही जवाब देऊ शकलो नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला सेवकांना विचारायचं आहे, जे हा माझा जे जे माझा व्हिडिओ बघतात त्यांना मला विचारायचं आहे आणि ज्यांना समजतो त्यांनी कमेंटमध्ये सुद्धा लिहावं की त्या ठिकाणी जी आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा लावली ती योग्य आहे का? कारण काही दिवसापूर्वी निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकामध्ये पॉम्पलेटवर महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा लावली, त्यावर सुद्धा अनेक सेवकांनी आवाज उचलला. जे बोलायचं ते राजकारणी नेत्यांना बोललेच. आणि आज या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा त्या उड्या उड्डाण पुलावर आहे. हा मी नाही म्हणत, असा काही लोकांचा विचार आहे की त्या ठिकाणी बाबांची प्रतिमा लागलेली आहे तर होऊ शकते विरोध करणारे कशाही प्रकारचं जर त्याचा छळ करून घेतलं तो तर परमेश्वर बघेलच. ज्यांनी ज्या कधी महान त्यागी बाबा जुमदेवजीचा प्रतिमेचा अपमान किंवा छळ करतील परमेश्वर त्यांना सजा देईलच, दंड देईलच. पण तितका करण्यापुरतं आम्ही कशाला ते कार्य करावं, हा वैयक्तिक मत आहे. आणि शिवबांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणजे म्हणावंसं वाटतोय की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी जे शासनाला जमलं नाही ते महान त्यागी बाबा जुमदेवजींनी करून दावलं. शासन व्यसनमुक्त समाजासाठी अनेक उपक्रम राबवतो, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या एका शब्दावर आज लाखो कुटुंबाचं दारू बंद झाली, सट्टा बंद झाला, जुवा बंद झाला, कोंबड्याची काती बंद झाली, अनेक प्रकारचे व्यसन या मार्गामध्ये बंद झाले आहेत. आणि त्यांनी या समाजाला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या समाजाला जागविलं आहे.
आणि ते आज समाज सुधारक आम्हा सर्वांचे महान त्यागी बाबा जुमदेवजी आहेत, पण ते सर्वांचे आज समाज सुधारक आहेत आणि समाज सुधारक आहेत, त्यांनी समाजाचा हित केला म्हणून आज शासन या ठिकाणी दखल घेतोय. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणा किंवा परमात्मा एक आपल्या मानवधर्म या नावाच्या साह्याने शासनही म्हणत असेल की पुढे चालून याचा प्रचार प्रसार होईल आणि समाजात चांगला फायदा होईल, यासाठी शासन सुद्धा आपल्याला मदत करत आहे. ही वास्तविकता आहे आणि खरं आहे. शासनालाही वाटतो की कुठंतरी समाज एक चांगल्या दिशेने जावं, पण या ठिकाणी म्हणावंसं वाटतोय की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेसाठी आपण शासन विधानसभा म्हणा, लोकसभा म्हणा, जेव्हा जेव्हा राजकारण म्हणजे येतोय आणि निवडणुका येतात तेव्हा तेव्हा आपण त्या गोष्टीवर बोट उचलत असतो. तर आज का म्हणून इतके सेवक शांत आहेत की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी यांची प्रतिमा त्या हायवे रोडावर लावलेली आहे. त्या ठिकाणाहून कसे लोक जातील, कसे काय करतील हा आणि कोणत्या गोष्टी करतील हेही आपल्याला माहीत नाही. लोक काय विचार करतात त्यांना करू द्या, आपल्याला त्याच्यासोबत काही घेणं देणं. आपल्या बाबांची प्रतिमा त्या ठिकाणी लागली, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपण शायद नियमावलीमध्ये सुद्धा असेल की बाबांच्या प्रतिमेपेक्षा आपली प्रतिमा मोठी नको, पण आज आम्ही जेव्हा बॅनर बनवतो, सेवक मंडळी जेव्हा बॅनर बनवतो तर बाबांची फोटो एका कोण्याला छोटीशी ठेवतो आणि आपली प्रतिमा मोठी मोठी लावतोय. आज राजकारणी लोकांच्या बॅनरवर महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा येत आहे. कुठं गेलं आम्ही, कुठं गेलो, कुठं नेत आहोत मार्गाला, कोण्या दिशेने नेत आहोत? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी राजकारणी लोकांपेक्षा आणि राजकारणापेक्षा या मार्गाला दूर ठेवण्यास सांगितलं आहे. पण आम्हीच या मार्गातील जिम्मेदार सेवक, आम्ही आम्ही मार्गातील जिम्मेदार सेवक या मार्गाला राजकारणीचा राजकारणाचा विषय बनवत आहोत. हा कितपत योग्य आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजीने म्हटलं होतं कि इस देश का राजकारण गंदा है, इस गंदे राजकारण को मार्ग में ना लाए क्योंकि ये देश पूंजीपतियों के हाथ में जाने वाला है. त्या काळात बोललं होतं. आज आमच्या डोळ्याने सुद्धा दिसत आहे की आमचा देश हा पूंजीपतीच्या हातामध्ये जात आहे. तरी पण आम्ही काय करत आहोत? आम्ही राजकारणाला आपल्या मार्गामध्ये आणत आहोत. आणि आज आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा छोटीशी आणि राजकारणी लोकांची प्रतिमा मोठी मोठी असते. त्या बॅनरवर तर बॅनरवर आज आम्ही रोडावर लावला, उद्या पुतळा बनवणार.
उद्या शासनाला म्हणल, शासन म्हणेल की परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, तुम्ही बाबांचा पुतळा बनवा, आम्ही तुम्हाला मदत करतो, आम्ही बाबांचा पुतळा उभा राहायला तयार होऊन जाऊ। आणि तुम्हाला तर माहीत आहे या देशातील कितीतरी थोर पुरुषांचे पुतळे आहेत। महान त्यागी बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजीच नाही तर असे अनेक थोर संतांचे पुतळे उभारलेले आहेत, फक्त त्यांच्या जयंतीवर, पुण्यतिथीवर आणि पंधरा ऑगस्ट छब्बीस जानेवारीला त्या पुतळ्यांचा एक हार टाकून होतोय आणि बाकी दिवशी ते पुतळे खुले पडले असतात आणि त्यांच्यावर कबूतर त्यांच्यावर स्वागत करतात, पंछी म्हणजे कावळा, चिमणी, अनेक प्रकारचे पक्षी त्यांच्यावर घाण करत असतात त्यांच्यावर। आणि मग सांगा, अशा खुल्यामध्ये बाबांची प्रतिमा लावणे किंवा कोणत्याही थोर पुरुषांची प्रतिमा लावणे, त्यांचा पुतळा उभारणे, त्यांची प्रतिमा ठेवणे की ज्यांच्यावर पंछी धूळ बसेल, पंछी बसतील, पंछी काही पण करतील, अशा परिस्थितीमध्ये अशा थोर पुरुषांच्या प्रतिमा लावणे योग्य आहे काय? मी तुम्हाला जो आखरीपर्यंत जो पाहत आहे तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि सांगा की योग्य आहे का, आणि योग्य आहे तर कसा योग्य आहे तो पण सांगा। थोर पुरुष आहेत ते सांगितलं, थोर पुरुषांनी या समाजासाठी काय काय केलं, काय काय नाही हे आपण सर्वांनी वाचलं आहे, ऐकलं आहे आणि चित्रीकरणाच्या द्वारे सादरीकरणातून आपण पाहिलं सुद्धा आहे। आणि हेही आपण पाहत आहोत की ज्या थोर पुरुषांनी आम्हासाठी आपला देह झिजविला, या समाजासाठी आपला देह झिजविला, आपल्या कुटुंबाचा, प्रपंचाचा, आपल्या कुटुंबाचा विचार न करता आम्हासाठी ज्यांनी तळागाळाला जाऊन आमच्यासाठी सर्व म्हणजे सर्व पणाला लावून दिलं, अशा माणसांची आम्ही पुतळे उभारतो आणि त्या पुतळ्यांना फक्त वर्षातून चार दिवस जयंती आणि पुण्यतिथी, पंधरा ऑगस्ट आणि छब्बीस जानेवारीला त्यांचा स्वागत करतो, त्यांच्यावर लक्ष देतो। म्हणजे एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि तीनशे पासष्ट दिवसातून फक्त चार दिवस, तीनशे एकसष्ट दिवस उन्हा पावसात आणि कावळ्यांच्या, पक्ष्यांच्या, कबुतरांच्या, कोणत्याही पक्षाच्या स्वाधीन ठेवतो। हे आमची आहे भक्ती, ही आहे त्यांच्या बद्दल आमचा सन्मान। आणि विचार करा, आम्ही आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला कुठं लावलोय, कुठं लावलोय? ठीक आहे, शासनाने दक्षता घेतली, नाव दिलं, नाव ठीक आहे, पण प्रतिमा त्या ठिकाणी योग्य आहे की अयोग्य आहे? सेवक बांधवांनो, आपणच कमेंटमध्ये लिहून सांगावं, योग्य आहे तर योग्य आहे, अयोग्य आहे तर अयोग्य आहे। माझं काम होतं बोलणं, त्या दादाचं कमेंट होतं, मी योग्य आहे म्हणत नाही आणि अयोग्य आहे म्हणत नाही। या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळणार की योग्य आहे की अयोग्य आहे। ज्या कमेंट सर्वात जास्त येतील आपण तो गृहीत धरूया। जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सेवकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा योग्य की अयोग्य, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। येणाऱ्या भविष्यात जो व्हिडिओ मी अपलोड करणार तो लगेच तुमच्या जवळ येईल। इतकं बोलून आपल्या शब्दांना विराम। नमस्कार, नमस्कार।